नमस्कार मंडळी, तर आज वाक्प्रचार घेऊया, अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे. अर्थ अगदी सोपा आहे, छोट्याशा यशाने पण फुशारकी मारणे. काय झालं, शाळेतल्या छोट्या परीक्षेत त्याचा पहिला नंबर आला आणि तो अर्ध्या हळकुंडाने पिवळा झाला. परंतु आईनं त्याला भानावर आणलं, बच्चमजी ही छोटी परीक्षा आहे, अजून वार्षिक परीक्षा व्हायची आहे, अभ्यासाला लागा. गावातल्या त्या छोट्या निवडणुकीत प्रचंड त्याला मताधिक्य मिळाले आणि त्या मताधिक्यामुळे तो अर्ध्या हळकुंडाने पिवळा झाला. तो शास्त्रज्ञ आहे ना, त्यांनी एका मोठ्या आजारावरच्या व्हॅक्सिनचा शोध लावला आणि अगदी त्या छोट्या कृत्यानी अर्ध्या हळकुंडाने तो पिवळा झाला. मंडळी, तुम्हाला उदाहरण आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.